ठरलेले आहे.
गेली सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको सोडतधारकांबरोबर आहे. सातत्याने मोर्चे आंदोलनं केली, विधिमंडळात हा प्रश्न मांडला गेलाय, पण अद्यापही एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको एमडी सांगतायत. शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली, बैठक झालेली नाही. जर पुढच्या दोन दिवसात ही बैठक घेऊन सव्वीस हजार सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती वीस ते तीस टक्क्यांनी कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथले निवासी, नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत. ऐन गणपती देऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की होईल.
सर, ते खाजगी ठेकेदारांना सातशे आठशे कोटी दिल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो.
नाही, शंभर टक्के जर तुम्ही ठेकेदार नेमले, मोठी टिमकी वाजवली, अजूनही घरं विकली जात नाहीत. तुम्ही सातशे सातशे कोटी रुपये कुठे गेलेत आणि त्यांची का हकालपट्टी करत नाही एजन्सीला? ते एजन्सीने जाहिरात करायच्या अगोदर, विक्रीला सुरुवात करायच्या अगोदर त्यांना पैसे दिले गेले. म्हणजे हे दुर्दैव आहे की ऐन काम झाल्यानंतर, म्हणजे ऍडव्हान्स दिलंय, त्याच्यानंतर पुढचं पेमेंट केलं गेलेलं आहे. चार चार कंत्राटदार तुम्ही नेमलेत, मोठे मोठे आर्किटेक्ट नेमलेत, तर मला वाटतं या एजन्सीमुळे सुद्धा ते चौदाशे सातशे कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा लोकांच्या घरांच्या किमती जर आपण कमी केल्या असत्या तर ही घरं ऐंशी नव्वद शंभर टक्के विक्री केली गेली असती.
अ, खरं तर आपण दोनदा मोर्चा देखील काढला होता. अ, सिडकोच्या घराचे दर हे कमी व्हावे, काय जाणून बुजून मनसेकडे नवी मुंबईच्या दुर्लक्ष केलं जात आहे का?
नाही, मला असं वाटतं हा क्रेडिटचा विषय नाही. मुळातच जर क्रेडिटचा विषय असेल तर आमची एकनाथ शिंदे साहेबांना आणि खासदारांना विनंती आहे, येणाऱ्या बैठकीत तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बोलू नका. आमचे सिडको सोडतधारकांचे प्रतिनिधी येतील, आपण निर्णय घ्या, तुम्ही क्रेडिट घ्या. तुमच्यासाठी शुभेच्छांचा बुके घेऊन आणि तुमचा नागरी सत्कार करायची सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तयारी आहे.
सर, जे आठ नऊ भूखंड विकलेले आहेत महापालिका आणि सिडकोच्या संगनमताने, जे नवी मुंबईकरांसाठी आवश्यक जे होते, गार्डन असतील किंवा हॉस्पिटलसाठी असतील, सगळे प्लॉट जे बिल्डर लॉबीसाठी विकण्यात आलेले, नेमकी काय शॉर्टकट?
सिडकोची नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रात संपूर्णतः दादागिरी चालू असलेली दिसते आणि याला नवी मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन, इथले आमदार, इथले मंत्री आणि इथले खासदार जबाबदार आहेत. चार चार भूखंड सात लाख स्क्वेअर मीटरच्या पद्धतीने इथला बिल्डर विकत घेतो, पंचवीस कोटी रुपये त्याची ईएमडी भरतो जे पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे, जे गार्डनसाठी राखीव आहे, जे मैदानासाठी राखीव आहे आणि जे ज्येष्ठ नागरिक केंद्रासाठी राखीव आहे, असे चार भूखंड जे नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपी मध्ये मंजूर झालेले आहेत ते भूखंड सिडको सर्रास विकतंय आणि इथलं राजकीय नेते, मंत्री, आमदार अजिबात बोलत नाही. मला वाटतं हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक नागरिकावर सिडकोने टाकलेला दरोडा आहे. कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरने तिथे पत्रे जरी लावले तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते उखडून टाकेल. ज्या चार गोष्टींसाठी ते भूखंड राखीव आहे त्या चार गोष्टी तिथे झाल्या पाहिजे. दुसरी कुठलीही गोष्ट महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
मनसेचा पुढील पाऊल काय असणार आहे सिडकोच्या घरावर?
या सिडकोच्या घरांच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या गणपतीत, जर गणपतीच्या अगोदर निर्णय नाही झाला, वर्षा बंगला असेल, उपमुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल मुंबईतलं, नाहीतर ठाण्यातलं निवासस्थान असेल, इथे लवकरच येणाऱ्या काही दिवसात दिंडी मोर्चा काढू आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घालू.
धन्यवाद.
nagpur का सबसे भरोसेमंद hospital Kale Ayurvedic piles laser hospital. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे hospital Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें seven five five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.